महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे यांनी मुंबई येथील आयोजित सभेमध्ये स्वराज्य संग्राम या पक्षास महायुतीमध्ये घटक पक्ष म्हणून सामील करून घेतलं. स्वराज्य संग्रामचे अध्यक्ष तानाजीराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य संग्रामचे प्रमुख नेते यावेळी उपस्थित होते. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे तसंच अध्यक्ष तानाजीराव शिंदे यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
छत्रपती शिवाजी महाराज, मराठा बहुजन समाजाचे प्रणेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील, आमचे आदरणीय नेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेबांना अभिवादन करून या ठिकाणी मी स्वराज्य संग्रामचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी महायुतीचा घटक पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी महायुतीला पाठिंबा जाहीर केलेला आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये. गेली 20 वर्ष मी महाराष्ट्रामध्ये शिवसंग्रामचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि 14 सालापासून महायुतीचा घटक पक्ष म्हणून देखील काम केलेलं आहे. आज शिवसंग्राम ही सामाजिक संघटना म्हणून काम करते आणि स्वराज्य संग्राम हा पक्ष म्हणून काम करतोय. हा पक्ष या राज्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे जे रामराज्य चालू आहे, या रामराज्यामध्ये हे राज्य महायुतीचं पुन्हा आणण्यासाठी आमचा खारीचा वाटा याच्यामध्ये असला पाहिजे म्हणून आमचे सगळे जे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत महाराष्ट्रातून आलेले, सर्वानुमते विचार करून आम्ही निर्णय केला की महायुतीला आपण सपोर्ट करायचा आणि हे सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित झालं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करायचा, ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी हा
या कार्यक्रमास मान्य दिलीप लांडे, स्वराज्य संग्रामचे सहकारी मित्र विक्रांत तांबरे, उपाध्यक्ष सर्वश्री उदय आंबोनकर, अनंतराव देशमुख, अजित बानगुडे, सचिव विशाल जाधव यांच्यासह ठाण्याचे जिल्हाध्यक्ष प्रशांत मोरे, उपाध्यक्ष अजित सिंह आदी प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.